नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. मंडूक उपनिषद आपण वाचतो आहोत. हृदय माणसाच्या मनाचं सर्वात उत्तम प्रतीक म्हणजे हृदय हृदयाशी भिडणे, हृदय हृदय घातले, हृदयाचे हृदयात जाणे. त्यामुळे इंद्रिय हे जणू काही देवासारखे आपलं कार्य करतात. देवांचेही देव म्हणजे इंद्र, म्हणजे सर्व इंद्रियावर निग्रह करणारे, नियमन करणारे, सर्व इंद्रियांच्या प्रवृत्तींना नियमित करणारे, सर्व इंद्रियांना प्रेरणा स्फूर्ती देणारे हे आपले मन असते. म्हणून इंद्राने कृपा करावी, म्हणून माझ्या मनानेच माझ्यावर कृपा करावी.
कारण श्रुती म्हणते मनैव मनुष्याणाम कारणम बंध मोक्षयो हो. माझेच मन बंधनाला व मोक्षाला कारण आहे, म्हणून सर्वप्रथम माझीच माझ्यावर कृपा झाली पाहिजे. माझ्याच मनाने माझ्या साधनेला अनुकूलता दिली पाहिजे. त्यासाठी मनामध्ये दृढ संकल्प शक्ती आवश्यक आहे. दृढ संकल्प असेल तर मनुष्य सर्व काही करू शकतो. आजपर्यंत विश्वामध्ये जी जी महान अलौकिक कार्य घडली ती सर्व मनुष्याच्या मनामधून घडलेली आहेत. म्हणूनच परमपूज्य स्वामीजी नेहमी म्हणतात, साधकाच्या शब्दकोशामध्ये कधीही मला माहित नाही किंवा मला जमत नाही दोन शब्द नसावेत. माहित नसेल तर माहित करून घेता येईल, मला येत नसेल तर मी शिकेन, जमत नसेल तर अध्ययन करेल, अशी मनाची धारणा हवी. जीवनामध्ये किती आघात झाले, अनेक संकटे आली तरी सुद्धा त्यावर मात करण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. मनाची ताकद म्हणजेच माझ्या मनामध्ये असणाऱ्या श्रद्धेची ताकद आहे. श्रद्धा असेल, निष्ठा असेल, आत्मविश्वास असेल तर सर्व गोष्टी शक्य आहेत. श्रद्धायाम लभते फलम, श्रद्धा ज्याची आहे त्याला यश हे मिळणारच. श्रद्धेमध्येच परमेश्वर वसलेला आहे आणि निश्चयाचा मेरू तोची राज्य स्थापन करू. आपल्या मराठी राज्यशाहीच प्रतिष्ठापना ही शिवाजीनं केली. उल्हासा पोर नाही, सैन्य नाही, काही नाही, वडिलांचं पाठबळ नाही, घर नाही, दार नाही, राज्य नाही, राज्याभिषेक मावळे जमा केले आणि इथं हिंदू पदपादशाहीची स्थापना केली. किती मोठं धाडस, निश्चय, चिकाटी आणि प्रेमाने माणसं जोडण्याची युक्ती. अतिशय गुण घ्यावेत आणि आदर्श ठेवून त्याप्रमाणे आपण त्यांच्या समभावे हाच सापडे बोध खरा. खरंच आपण त्यांच्या सारखं होण्याला त्यांच्या नखाची पण सर आपल्याला नाही. कष्ट, दान, प्रेम, प्रसंगावधान, प्रसंगी माणसाला क्षमा करणं, प्रसंगी त्याला शिक्षा देणं, प्रसंगावधान साधून वेश बदलून आपली राजधानी गाठणं, कठोर होऊन मुलाला देखील दूर ठेवणं, अनेक प्रकारच्या गोष्टी जीवनामध्ये शिवाजीने केल्या. आणि म्हणूनच तसं होता आलं पाहिजे आपल्याला. जीवनामध्ये किती आघात आले, किती संकट आले, किती त्रास झाला तरी परंतु आपण आपल्या मनाचा निश्चय ढळू देता कामा नये. आणि जो असं करील त्याला श्रद्धेने पुढे जायला मिळेल. श्रद्धेमध्ये ताकद आहे चिकाटीची, श्रद्धेमध्ये ताकद आहे यशाची, श्रद्धेमध्ये ताकद आहे सर्वांना आपलंस करण्याची. म्हणूनच रवींद्रनाथ टागोर प्रार्थना करताना म्हणतात, हे प्रभू संकटे दूर कर, ही माझी प्रार्थना मुळीच नाही. कारण एक संकट दूर केले तरी दुसरे दोन पुन्हा समोर येतील. किती वेळेला मी तुला ते दूर करायला सांगू, परंतु जे जे जीवनामध्ये येईल, जे जे संकट येतील त्या सगळ्या प्रसंगामध्ये माझ्यावर माझी तुझ्यावरची निष्ठा, प्रेम कधी ढळू देऊ नकोस. यालाच म्हणतात स्थैर्य. हीच प्रचंड जीवनाची ताकद आहे. म्हणूनच मनाची कृपा आवश्यक आहे. या उलट माझे मन मला साधनेसाठी अनुकूल नसेल, म्हणजेच मन माझ्या साधनेबद्दल जर शंका निर्माण करत असेल तर मी बदलेन की नाही, मला काही मिळेल की नाही, मी या मार्गाला लायक आहे की नाही, असे उत्कटतेचे विचार वारंवार यायला लागतात. मग साधकाचा नाश होतो. म्हणून भगवान म्हणतात, अज्ञश्च श्रद्धानश्च संशयात न विनश्यति नायम लोकोस्ति न परो न सुखम संशयात्मना. अज्ञानी, श्रद्धाहीन, संशयी पुरुषाचा नाश होतो, त्याला हा लोक परलोक सुखप्राप्ती होत नाही. यासाठी येथे प्रार्थना केलेल्या इंद्ररूपी मनाने माझ्यावर कृपा करावी. इंद्राच्या हातामध्ये वज्र आहे, ते अत्यंत समर्थ संपन्न आहे. वज्र हे दृढ संकल्पाचे प्रतीक आहे. साधनेच्या मध्ये वज्राप्रमाणे दृढनिष्ठा आवश्यक आहे. असे सांगून साधक पुढची प्रार्थना करतो, स्वस्ति न पूषा विश्वदेवा. म्हणजे स्वतःच्या असलेल्या कृतीवर जर संशय असेल तर संशयात ना विनश्यती. इंद्राच्या हातामध्ये वज्र आहे म्हणून आपल्यावर इंद्राने कृपा करावी आणि त्या वज्राची साधना करून ते आपण मिळवावे. वज्र हे दृढ संकल्पाचे प्रतीक आहे. साधनेमध्ये वज्राप्रमाणेच राहायचं अशी निष्ठा अत्यंत आवश्यक आहे. म्हणूनच तिथं प्रार्थना आवश्यक आहे आणि म्हणूनच तिथं मनाचा दृढ निश्चय देखील आवश्यक आहे. स्वस्ति न पूषा विश्वदेवा, स्वस्ति न पूषा विश्वे देवा. स्वस्ति चांगलं, कल्याण, आनंददायी, प्रेमयुक्त, आदरयुक्त, मन प्रसन्न करणार अशा प्रकारचं वचन हवं, अशा प्रकारची वागणूक हवी, अशा प्रकारचं काम हवं, अशा प्रकारची सगळी आपली कृती हवी. आणि मग त्यानंतर आपण म्हणतो स्वस्ति न पूषा विश्वदेवा. विश्व म्हणजे विश्व सर्व वेत्ती जानाती ती विश्वदेवा सर्वज्ञा सूर्या न अस्माकं स्वस्ति ददातु. जो संपूर्ण विश्वाला एकाच वेळेला जाणतो तो विश्वज्ञ सर्वज्ञ स्वयंप्रकाश रूप आहे. त्या सूर्याने आमच्यावर कृपा करावी. सूर्य म्हणजे तेज, सूर्य म्हणजे अग्नी, सूर्य म्हणजे संपन्नता, सूर्य म्हणजे आरोग्य, सूर्य म्हणजे धन धान्य, सुख, संपत्ती, आनंद, प्रेम, आरोग्य.
त्या सूर्याने आमच्यावर कृपा करावी. विश्वामध्ये सर्व जीव ज्याच्या प्रकाशामध्ये अनेक प्रकारची कामे करतात, ज्याच्या प्रेरणेने कर्म प्रवृत्त होतात आणि म्हणूनच तो सर्वांना जाणतो, असा हा विश्ववेत्ता सूर्य त्याने साधकावर कृपा करावी. सूर्य हा प्रकाशाचे द्योतक आहे. त्यावेळी ज्यावेळी सूर्योदय होतो त्यावेळी आपापच सर्व जीव सुषुप्ती अवस्थेतून जागृत अवस्थेत येतात. सृष्टीवरील तमोगुणांचा प्रभाव कमी होऊन सृष्टी सुद्धा सत्वगुण प्रदान होते. ज्यावेळी सूर्याचा अभाव असतो त्यावेळी सूर्यास्त होतो. त्यावेळी अंधारामध्ये सर्व हिंस्र असणारे पशु पक्षी स्वापदे कृमी कीटक यांचे प्राबल्य सामर्थ्य व प्रभाव वर्धन होतो. म्हणूनच रात्री सर्व श्वापदांची भीती असते. रात्रीच्या वेळी पशुपक्ष्यांची ताकद वाढते, दुष्ट माणसांची ताकद वाढते, करणी कौशल करणाऱ्यांची ताकद वाढते. रात्र ही त्यांच्यासाठी आहे, दिवस हा सज्जनांच्यासाठी आहे. दिवसभर सत्वगुण प्रधान लोक आपल्या सात्विक वृत्तीनं जगतात, देत राहतात, करीत राहतात आणि आनंद घेतात. रात्र झाली की खूप प्रभाव सुरू होतो. दुष्ट, चोर, हिंस्त्र पशु, अनेक प्रकारचे दरोडे घालणारे, दुष्ट लुबाडणारे लोक रात्रीच्या वेळी आपल्या कामामध्ये मग्न असतात, ते वाईट काम करतात. आणि म्हणूनच सूर्याला महत्व प्राप्त झालेलं आहे. सूर्याच्या प्रकाशात नेहमीच आपण आनंददायी काम करतो. पृथ्वी सुद्धा आपल्यावर येणाऱ्या धनधान्य रोपट्यांना अतिशय सुखाने हिरवे कंच अशा प्रकारचा रंग देते आणि फल, फूल, धान्य यांची समृद्धी देते. म्हणून सूर्याने आमच्यावर कृपा करावी. अर्थात आपल्या अंतःकरणामध्ये सुद्धा ज्ञानरूपी असणारा अंधकार तमोगुण या सूर्याने नाश करावा. या अंधारामध्ये आपल्या आत अनेक हिंस्त्र शापदे असणारे दुर्गुण, आसुरी संपत्ती आहे, कामक्रोध असणारे षडविकार यांचे प्राबल्य आहे. तमोगुणामध्येच ते अधिक आहे. संपूर्ण जीवनभर तमोगुणच अंधारच त्याचा प्रभाव असल्यामुळे मनुष्य अधिकाधिक पाशवी पशुतुल्य झालेला दिसतो. म्हणून मनुष्याचे आचार विचार उच्चार सुद्धा बहिर्मुख विषयाभिमुख अत्यंत निकृष्ट पद्धतीचे असतात. म्हणून साधक प्रार्थना करतो, स्वस्ति न पूषा विश्वदेवा, हे देवांनो सूर्याने माझा कृपा करावी. सूर्यप्रकाश म्हणजे सत्वगुणाचा प्रकाश. माझ्या अंतःकरणामध्ये सत्वगुणारूपी सूर्याचा उदय व्हावा, ज्यामुळे रजोगुण आणि तमोगुणांचा प्रभाव कमी होऊन अंतःकरणामध्ये सत्वगुण वर्धन पावेल. विवेक, वैराग्य, शम, दम, उपरती, तितिक्षा, श्रद्धा, समाधान, मुमुक्षत्व असे सर्व दैवी गुण अंतःकरणामध्ये उदयाला येतील. यासाठी जीवनामध्ये सूर्याची म्हणजे सत्वगुणाची कृपा आवश्यक आहे. ज्ञान आत्मसात करण्यासाठी सात्विक मन आवश्यक आहे. सात्विक मन याचा अर्थ अत्यंत शुद्ध मन होय.
म्हणून शास्त्रामध्ये साधना फक्त अंतःकरणाच्या शुद्धीसाठी सांगितली जाते. साधकाचा संकल्प एकच असावा, अंतःकरण शुद्धार्थ इदम अह करिष्ये, ज्ञान वैराग्य सिद्धार्थम इदम अह करिष्ये. मी जे जे काही कर्म करील, सेवा करील, साधना करील, त्यामागे उद्देश एकच, तो म्हणजे अंतःकरणाची शुद्धी प्राप्त आहे. म्हणून सूर्याने कृपा करावी, अर्थात अंतःकरणामध्ये सत्वगुणाचा उत्कर्ष व्हावा हा एकच अर्थ आहे. आणि हा सत्वगुण गुरुप्रधान आहे. त्यामुळे दृढ निश्चय कामाचा आणि त्याच्या मागे असलेली श्रद्धा, श्रद्धायाम लभते फलम, आणि संशय नको. अंधकारामध्ये हिंस्त्र पशु हिंडतात, आपल्या मनामध्ये देखील अंधकार असला की अनेक हिंस्त्र गुण असतात, पण चांगले गुण आमच्यामध्ये यावेत त्यासाठी सूर्याने आमच्यावर कृपा करावी. आमच्या बाहेर जसा प्रकाश तसा अंतःकरणात सत्वगुणाचा प्रकाश पडावा आणि आम्ही सुखी, शांती, समाधानी असे व्हावे. दुसऱ्याच्या उपयोगाला पडणाऱ्या या सूर्याचे तेज आमच्या अंतःकरणात गेले म्हणजे आम्ही सुद्धा दुसऱ्याच्या उपयोगाला पडू. स्वार्थ आणि स्वतःच मी पण सोडून आम्ही विश्वमय होऊ आणि तेव्हाच आम्ही खऱ्या अर्थानं मानवी धर्माचा प्रचार आणि प्रसार करू शकू. अंतःकरण शुद्ध असू दे. ज्ञान वैराग्य सिद्धार्थम भिक्षांदेही च पार्वती असं म्हटलं जातं. ज्ञान वैराग्य याची सिद्धता होते. तर सूर्याचा प्रकाश हा ज्ञानाचा प्रकाश आहे. सूर्योदय होताच अंधकाराचा विध्वंस होतो. विश्व हे रात्री पूर्ण अंधारामध्ये आवृत्त असते. विश्वामध्ये अंधार काढण्याचा किती प्रयत्न केला, मेणबत्त्या लावल्या, पंत्या लावल्या, तारे, नक्षत्र, चंद्र सर्व असणे रात्री विश्व अंधारामध्येच असते. अंधाराचा क्षणामध्ये नाश करायचा असेल तर फक्त ते सामर्थ्य सूर्यामध्ये आहे. सूर्याचा उदय होता क्षणी संपूर्ण अंधाराचा विध्वंस होतो, कारण तमः प्रकाशवत विरुद्ध स्वभावयो. अंधाराच्या विरुद्ध घटक म्हणजे प्रकाश आहे. म्हणून अंधाराचा नाश करायचा असेल तर प्रकाश हे एकमेव साधन आहे. तसेच आत्म अज्ञानाचा ध्वंस करायचा असेल तर ज्ञान हे एकमेव साधन आहे. म्हणून नाही ज्ञानेन सदृश्यम पवित्रमेव विद्यते. तेव्हा श्रेयान द्रवमय यज्ञ ज्ञान यज्ञ परम तप सर्वम परमा सर्व जर प्राप्त व्हायचं असेल तर ज्ञान यज्ञ उचिततेने करावा. हेच साधकांनी त्यासाठी प्रार्थना करावी. आणि म्हणून संत ज्ञानेश्वर म्हणतात, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्मे सूर्ये पावो, जो जे वांछील तो ते लाभो प्राणी मात्र. धर्मरूपी ज्ञानरूपी भास्कर तेजस्वी आणि ओजस्वी सूर्य ज्याचा उदय झाला तर आपापच संपूर्ण अज्ञानाचा विध्वंस होऊ शकेल. म्हणून सूर्याने कृपा करावी. स्वस्तिनेंद्रो याचा अर्थ साधक प्रार्थना करतो की माझ्या अंतःकरणामध्ये ज्ञानदीप प्रज्वलित व्हावा, आत्मज्ञानरूपी सूर्याचा उदय व्हावा. भगवान म्हणतात नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमे विद्यते. या विश्वामध्ये ज्ञानासारखे अन्य श्रेष्ठ साधन नाही. श्रुती म्हणते नान्य पंथा विद्यते न्याय पाकस्य वह्निव ज्ञानम विना मोक्षो न सिद्धते, हे आत्मबोध म्हणतो आहे. स्वयंपाकामध्ये जसे अग्नि प्रमुख साधन आहे, मोक्ष प्राप्तीसाठी ज्ञान हे साधन आहे. ज्ञान देवतुल्य ज्ञान देव तु कैवल्यम प्राप्यते येन मुच्यते. ज्ञानानेच कैवल्य प्राप्ती होते. वस्तुसिद्धिर्विचारेण किंचित कर्म कोटी भी आत्मवस्तूची प्राप्तता कोट्यावधी कर्मांनी होत नसून फक्त ज्ञानानेच होते. स्मृतीमधून एकच सिद्ध होते की ज्ञान हे मोक्षाचे साक्षात साधन आहे. अपिचेतसी दुराचारो भजन्ते अनन्य भाग, असं त्यामुळेच म्हटलेलं आहे. सूर्याने आमच्यावर कृपा करावी म्हणजे आमचे जीवन ज्ञानमय व्हावे. यानंतर साधक प्रार्थना करतो, स्वस्तिनताक्षा अरिष्टवी. जर सूर्याची कृपा व्हायची असेल, ज्ञानाचा उदय व्हायचा असेल तर प्रथम त्राक्ष म्हणजे सर्व पक्षांचा राजा गरुड अरिष्ट कुंठितता अप्रतिबद्धता, ज्याच्या गतीमध्ये कोणते अरिष्ट येत नाही, विघ्न येत नाही, अशी अकुंठित करणारी ज्याची गती आहे त्या गरुडाने माझ्यावर कृपा करावी. तर अशा प्रकारे सूर्याचं महत्व, ज्ञानाचं महत्व आणि अंधाराचा नाश करणारा सूर्य याचं महत्व आज आपण या उपनिषदातून बघितलेलं आहे. तर प्रत्येकाने सात्विक गुणाकडे लक्ष द्यावं, अंधाराचा विनाश करण्याच्या मागे लागावं आणि दुष्ट प्रवृत्ती नष्ट करून आपण तिमिर नष्ट करून विश्व सधर्म सूर्य पाहावा. हीच उपनिषदाची देखील ठेवण शिकवण आहे जी ज्ञानेशांनी सांगितलेली आहे. तर आज आपण इतकं वाचून इथं थांबूयात. उद्या पुन्हा वेदचक्षूचे आभार मानून मी माझं.